वरून पडणारा हा रिमझिम पाऊस आणि चहासोबत गरमागरम पत्ताकोबीची भजी बनवतोय. संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी ही भजी कशी बनवतात ते बघतोय. चला पटकन सुरुवात करूया. एक गठ्ठा पत्ताकोबी घेतली आहे. स्वच्छ धुवून वरचे जे पान असतात ते काढून टाकायचे आणि पातळ अशी कापून घेते. या ठिकाणी तुम्ही मिक्सरमधूनही हिला फिरवू शकतात जाडसर असं, आणि नाहीतर मग तुम्ही किसूनही घेऊ शकतात. तर असं जाडसर ठेवल्याने मस्त छान अशी कुरकुरीत बनते, पाणी कमी सुटतं. तर पत्ताकोबी आपली इथं कापून तयार झालेली आहे. तर ह्या भजीमध्ये अद्रक लसूणचं प्रमाण जास्त असतं, तर मी अद्रक लसूणला इथं कटरने कट करून घेणार आहे. कटरनेच कट करा किंवा बारीक त्याला कापून घ्या, त्याच्याने जास्त चव वाढते. तर सुरुवातीला 2 इंच अद्रक, 3 हिरव्या मिरच्या आणि 12-13 लसूणच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत. तर लसूण अद्रकचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि असं कट करून घेतलं आहे. ठेचून घेण्यापेक्षा त्याला चाकूने कट करा किंवा अशा कटरने कट करा, अजून याची चव खूप छान लागते. आता कापलेलं जे पत्ताकोबी आहे ते मोजून घेतली होती मी, 3 कप होती, त्याच्यात 1 कप भर मैदा टाकते आणि अर्धा कप म्हणजे मैद्याच्या निम्मे एवढं चणा डाळीचं पीठ घेत आहे आणि त्याचा निम्मे म्हणजे पाव कप एवढं कॉर्नफ्लोअर घेत आहे. कॉर्नफ्लोअरने कुरकुरीपणा येतो ह्या पत्ताकोबीच्या भजीमध्ये किंवा आपण मंचुरियनही म्हणू शकतो याला. आणि अद्रक लसूण आणि मिरची जे कट केली ते टाकून इथं 2 चमचाभर मी रेड चिली सॉस टाकत आहे आणि चमचाभर जिरं, 2 चमचे लाल तिखट आणि 1.5-1 चमचा एवढं मी मीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकतात. व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेऊ. इथं पाणी न टाकता सुरुवातीला सुके जिन्नस जे टाकलं आहे ते टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे. माझ्याकडे पत्ताकोबीला 5-6 दिवस झाले होते, पण जर तुम्ही फ्रेश करत असणार तर पत्ताकोबीला देखील पाणी सुटतं, म्हणून सुरुवातीला पाणी न टाकता व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. मूठभर इथं मी कोथिंबीर टाकते. सुरुवातीला कोथिंबीर टाकायचे विसरले, आत्ता टाकते. छान असं मिक्स करून घेते. कटरमध्ये पाणी टाकून मी धुवून घेतलं आहे, त्याचं पाणी टाकलं इथं. साधारण 1 ते 1.5 चमचा एवढं पाणी होतं आणि अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. थोडं थोडं पाणी शिंपडत टाकायचं. तर फक्त 3 ते 4 चमचे एवढंच मला इथं पाणी लागलेलं आहे, जास्त पाणी नाही. फक्त ते बाइंड व्हायला हवं एवढंच आपल्याला पाणी लागतं. तर हे जेवढं घट्ट राहतं तेवढीच आपली ही भजी कुरकुरीत बनते. जास्त इथं सैल करायचं नाही आहे. तुम्ही बघू शकतात फक्त असं सगळं एकत्रित झालेलं आहे, जसं कणिक असते त्याच पद्धतीचं. आणि असा गोळा तयार व्हायला हवा. हाताला पाणी लावायचं आणि असे गोल शेप करत गोळे, किंवा तुम्ही बिना शेपचंही केलं तरीही चालेल. तर केकडा भजी म्हणतो त्या पद्धतीने जरी बनवलं तरीही चालेल. तर मी थोडंसं असं गोल आकार देते त्याला पाण्याचा हात लावत. आणि गॅस इथं मोठाच ठेवायचा, कमी करायचा नाही, नाहीतर भजी आपली ही तेलकट बनेल. मोठा गॅसवर आपल्याला 4 ते 5 मिनटं अलटपलट करत याला तळून घ्यायचं आहे. वरून छान अशी कुरकुरीत ही भजी तयार होते, संपेपर्यंत कुरकुरीतच राहते. तर याला आपण पत्ता कोबीचं मंचुरियनही म्हणू शकतो. जर तुम्हाला मंचुरियन बनवायचं असेल तर तुम्ही सूप बनवू शकतात आणि सूपमध्ये हे टाकू शकतात. छान मस्त कलर आलेला आहे, बघू शकतात तुम्ही.
आता याला काढून घेऊ आणि एका प्लेटमध्ये टाकते आणि आवाजही ऐकू शकतात, अतिशय वरून कुरकुरीत आपली ही पत्ताकोबीची भजी तयार आहे. हिरव्या मिरचीला मधून चिरून मीठ लावून घेत आहे, त्यालाही तळून घेते. भजीसोबत मिरची खूप छान लागते, त्याचसोबत तुम्ही सॉससोबतही खाऊ शकतात. आणि आपली ही मिरची आणि ही पत्ताकोबीची गरमागरम भजी मस्त तयार आहे. तुम्ही पण एन्जॉय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया असेच मस्त सोप्या रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.